अमरावतीमध्ये भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. अमरावतीमध्ये भरधाव बसने चौघांना चिरडले. शहरातील सायन्स कोर मैदानासमोर ही घटना घडली. या अपघातामध्ये एकाचा जागीच मृत्यू झालाय तर तिघेजण गंभीर जखमी झालेत. जखमींवर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केलाय. मिळालेल्या माहितीनुसार अमरावती शहरात सिटी बसने चौघांना चिरडल्याची घटना घडली आहे. अमरावतीच्या सायन्स कोर मैदानासमोर आज सकाळी हा अपघात झाला. या अपघातामध्ये 9 वर्षाच्या मुलाचा जागीच मृत्यू झाला तर तिघेजण गंभीर जखमी झाले. जखमीमध्ये तिन्ही महिलांचा समावेश आहे. या अपघातानंतर संतप्त झालेल्या जमावाने बसची तोडफोड केली. या अपघाताची माहिती मिळताच अमरावती पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने जखमींना तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवले. या सर्वांवर सध्या उपचार सुरू आहेत. तिन्ही जखमी व्यक्तींची प्रकृती चिंताजनक आहे. डॉक्टरांच्या निरीक्षणाखाली त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सध्या घटनास्थळावर पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या अपघातानंतर संतप्त झालेल्या नागरिकांनी बसची तोडफोड केली. सध्या घटनास्थळावर तणावाचं वातावरण आहे. या अपघातामध्ये प्रीतम गोविंद निर्मळे वय वर्ष 9 या मुलाचा जागीच मृत्यू झाला. प्रीतम बसच्या पुढच्या चाकाखाली आला तर नर्मदा निर्मळे वय वर्ष 60, वैष्णवी संजय निर्मळे आणि नेहा संतोष निर्मळे हे तिघेजण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती गंभीर आहे. या अपघातामुळे निर्मळे कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, अमरावती.
आज सकाळी एक आजी, दोन नातीन आणि एक नातू सिरसगाव कसब्याचे आहेत. बस डेपोच्या बाजूला जे सायन्स कोर आहे तिथून पायदळ जात असताना एक सिटी बस आली आणि त्या सिटी बसमध्ये नातू मागच्या चाकात आलेला आहे, घटनास्थळी मरण पावला आहे आणि जे एक नातीन होती नातीनला मार लागलेला आहे. तर जे जखमी आहे त्यांना आम्ही तात्काळ इरविनला उपचारात आम्ही हलवलेले आहे आणि जो मृतक मुलगा आहे त्याचे पण प्रेत आम्ही इरविनला हलवले आहे आणि घटनास्थळावर शांतता आहे. पायदळ आजी, दोन नातीन आणि एक नातू हे पायदळ चालले होते आणि त्याच्यामध्ये नातू हा स्टार बसच्या मागच्या चाकात आलेला आहे आणि नातीन आहे एक या नातवापेक्षा मोठी, त्याला मार लागलेला आहे.